माझ्या मतदारसंघातील बस आगारांमध्ये पन्नास बसेसपैकी दहा बसेस तर अध्यक्ष महोदय त्या भंगार अवस्थेत आहेत. मी स्वतः त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय बस स्थानकांची त्या ठिकाणी पाहणी करून आलो. नवीन बसेस उपलब्ध करून देण्याकरिता मी लेखी निवेदनाद्वारे वारंवार अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी मागणी केलेली आहे, परंतु अजूनही बस उपलब्ध त्या ठिकाणी होत नाहीये. माझी तरी आपल्या मार्फत मंत्री महोदयांना विनंती आहे की देगलूर येथील एस टी आगारामध्ये किमान वीस ते पंचवीस नवीन बसेस उपलब्ध करून द्यावेत.